Good morning guys, मी Shakuntala Bangale. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल आणि ठीकच राहायचं. तर बघा आज किती फुलं लागलेत, हे बघा किती छान छान फुलं लागल्यात. ही पावसाळ्याचा सीझन आहे ह्या फुलांचा, पण वेगवेगळ्या कलरचे आणले ना आणि जरा टेरेसगार्डन आपलं छान दिसणार आहे. मी पण तीच करणार आहे आता. पण आज माझं काय चाललं आहे तुम्हाला दाखवते. हे बघा मोगऱ्याचं जी कुंडी होती ना ग्रोबॅग, ते काढल्या. मातीचं जरा जास्त वजन व्हायला लागले ना, मग आता काय करणार आहे, थोडी माती कमी करून हलकी करून ठेवणार. हे बघा मोकळी केली आत्ताच, पण फोन राहिला खाली, त्यामुळं आणि जाऊन फोन घेऊन आली. आणि हे बघा हे आपली बंबमधली राख. तर आता ह्यात खाली असं राख टाकली का नाही आपल्याला हे होत नाही, काय म्हणतात त्याला, बुरा, जे मुळ्यांना बुरा येतो ना वल्लीमुळं, ती येणार नाही. हे बघा. आणि आता ह्यात थोडं ही असंच थोडीशी माती घालणार वरचीवाली, चांगली तापलेली, खालची जरा तापू देणार आहे काढलेली. आणि ही जी वरची वरची मी एका साईडला ठेवलेली आहे ती अशी खाली आता राखाच्या वर हातरणार आणि त्याच्यावर ही मोगऱ्याचं वेल जसं काढले ना तसं आहे असं हे गड्डा ठेवणार आहे. तर असं राख माती, हे बघा आता ही राख चुलीतली राख मी अशी आणून आणून ठेवत्या आणि सगळ्या दूर मूठ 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 घातली का नाही झाडं चांगली येतात. आपल्याला दुसरं काय घालायला लागत नाही. बघा किती छान छान आल्यात कटिंग केल्यामुळं. बघा गुलाबचे पण झाडांना फुलं किती छान लागायला लागल्यात. आणि इकडं तुम्हाला दाखवलेलं जायचे बघा. आत्ता काल टमाटर 4-5 काढून घेऊन गेले आणि इकडं बघा अजून त्या तिथं 2-3 लाल लाल झाले ती. आणि काय काल पाऊस आल्यामुळं तुम्हाला दाखवलं नाही मी टमाटर काढताना. आणि आता आळूची पानं पण आलेले आहेत, पण बघूया आता कधी मुहूर्त लागतोय आळूच्या वड्याला. कामच एवढे आहेत ना, तर ते काल रविवारच्या बाजारामुळं भाजीपाला व्यवस्थित ठेवणे, झाकून ठेवणे, निवडानिवडी करणे, तरी अजून भाज्या निवडायच्या पडल्यात. मग म्हणलं आता आधी 2-3 कुंड्या रोज जरा जरा केल्या ना तर कुंड्यांचं वजन पण कमी होईल. आणि हे बघा असं राख टाकून घेतली का नाही खाली, तर आपल्या झाडांना आणि जरा राखणं काय मिळतंय ते तुम्हाला माहीतच आहे. मला काही जास्त बोलायला येत नाही इंग्लिशमधलं काय म्हणते ते, पण राखाचं महत्त्व पहिल्यापासून आपल्याला माहीत आहे. आपल्याला शेतात आणि आपल्या आई वडील आपले काय करायचे, शेतात पण चुलीतल्या आपल्या जी राख असत्या ती एका उकरंड्यावर शेण आणि राख सगळी टाकून उकरंडा तयार होत होता. तसं मी काय करते आता असंच किचन वेस्ट, राख आणि आपली माती हे अशी मिक्स करून ना एका साईडला गोळा करून ठेवत असत्या. आणि मग गोळा करून ठेवून मग हे असं टाकायचं.
तर राखचं शेणखताचं किती महत्त्व आहे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आपण लहानपणापासून आपण बघितलेलं आहे आपल्या आईवडिलांचं की एका जागेला एका साईडला शेतकरी लोकांना म्हणजे जिथं जागा आहे त्यांनी ठेवत्यातच ठेवते ते. तर आमची आई पण अशीच साठवून ठेवायची. दाराच्या पुढं का नाही एक छोटासा उकरंडा असायचा आणि त्यात शेण निघालेलं टाकायचं, आपलं म्हशीच्या वैरणीचा कचरा टाकायचा, गाय म्हशीचा. त्यानंतर चुलीतली राख त्याच्यावरच टाकायची. आणि त्यानंतर आपलं जे किचनमधलं निघतोय भाजीपाला निवडलेला ती त्याच्यावरच असायचा. त्यामुळे काय व्हायचं, ते आपल्याला खत विकत आणायला लागत नव्हता आणि रोग ही झाडावरनी कुठला येत नव्हता. तर काय येत नव्हता तर ह्याच खतामुळं. हे सगळा खत ना आपला ओरिजिनल खत असतो, रासायनिकपेक्षा हे खत छान. तर हे बघा आता माती जरा घालून घेतली. आता अजून जरा थोडीशी राख घालते, बघा थोडीशी राख घालते. असं जराशी माती जरा राख घातली की नाही आपल्याला झाडांना मुळांना बुरा येत नाही आणि रोगट होत नाहीत झाडं. आणि ह्यात काय झालेलं आहे तुम्हाला सांगते, बारीक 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 ते आपले गांडूळ असतात ना ते पण आहेत मातीत. तर म्हणलं आता जरा अशी ग्रो बॅग बदलून राख थोडी माती थोडी घालून ठेवूया. आणि त्यानंतर आता हाय अशी मी ठेवणार आहे, हे हाय असं ह्यात ठेवणार आहे. त्यानंतर मग हे जरा वाळू देणार, पिशवीत घालून ठेवणार आहे. पावसानं काय वाळत नाही तुम्हाला, पावसानं वाळत नाही हे तुम्हाला माहीतच आहे. पिशवीत घालून ठेवणार. आणि त्यानंतर कोकोपीट जरा आणायचं आहे, मला काही टाईम मिळेना झाला आहे. तर कोकोपीट आणलं का नाही, कोकोपीट, राख, शेण, माती आणि किचन वेस्ट हे सगळं घालून का नाही तुम्हाला ग्रोबॅग तयार करून दाखवणार आहे. अजून मला ग्रोबॅग आणायचे त्या, हे मला आता एवढ्या झाल्यात का नाही, हे कमीच पडायला लागल्यात. हे बघा मला अजून फुलांची रोपं आणि शेतात पालक लावली तर पालक काय व्हायला लागल्या, कीड यायला लागल्या, कीड लागायला लागल्या. आणि ह्याला बघा आता टमाटरला कीड आहे का बघा, जरा पण कीड नाही आहे. आणि टमाटर अशी सुद्धा दिसत नव्हती शेतात टमाटर, ही जी झाडांना लागलेत का नाही टवटवीत, अशी सुद्धा दिसत नव्हती. लगेच कीड धरायची आणि किडूनच जायची, छोटी छोटी टमाटर पण किडून जायची. त्यामुळं इथं वर लावल्यात मी आणि अजून लावणार आहे. तर चला आता लावून दाखवते. जे झाडाला माती होती ना गड्ड्याला आपल्या इकडं ह्या साईडला जराशी थोडीशी माती कमी पडल्या, ती टाकून घ्यायचं ह्या कडाला, म्हणजे जरा चढ होतंय आणि एकसारखं कुंडी ते फुला झाड दिसतंय, वाकडं तिकडं झाड दिसणार नाही. त्यामुळे आता इकडं जरा साईडला माती घालून घेते थोडीशी आणि थोडीशी राख पण घालते. चारी बाजूला राख असली ना छान छान झाड येतात.
काही ठेवलं आणि साईडनं थोडीशी माती घालून एकसारखं करून घेतलं हे बघा झाड. तर असं एकसारखं झाड करून घेतलं का नाही मग दिसायला पण चांगलं दिसतं आणि वाकडं जर आलं ना तर फांद्या पण वाकत्या त्या आणि फुलं लागल्यावर चांगलं दिसत नाहीत. तर झाडाला जर असं आपल्याला टवटवीत पण आणायचं असला तर राख, शेणखत का आणि माती, आपलं किचन वेस्ट हे असं सगळं घालून का नाही मधनं मधनं एक 6 महिन्यातनं एकदा असं बदल करायला लागतोय. तर आता ह्यावर हलकंसं किचन वेस्ट आणि राख, माती आणि कोकोपीट हे सगळं आता एवढं एक महिनाभर जाऊ देणार आणि मग घालणार. तोपर्यंत ही कुंडी अशीच राहणार आहे. मग ह्यात आता खाली मुळ्यांना त्याला राख घातलेले आहे आणि माती घातलेली आहे. तर किचन वेस्ट खाली आहे पण ती थोडंसं उन्हात वाळवणार नंतर जरा एक महिन्याभरात. आता दिवाळीचं सगळं सणासुदीचं जरा सणासुदीचं काम असल्यामुळं नाही जरा लोड होतंय. मग आता वाळवणार एक दिवशी सगळे किचन वेस्ट आणणार वर पोत्यावर हातरून. हे बघा हे अशा हे आपलं गवताच्या जे मुळ्या असतात ना त्या सगळ्या हे बघा आता काढले सगळं कचरा एवढं भरलं होतं ना की ते झाडांना निरोगी राहू देत नाहीत. ही जी मुळ्या आहेत ना ही बाकीच्या, हे बघा ही गवताच्या मुळ्या आहेत, ही आत्ता गवत काढले तेवढं. तर असं सगळं स्वच्छ करून ठेवलं का नाही आणि जरा चांगलं आहे. कारण मला मोगरा लय आवडतोय. मोगरा अगरबत्ती पण छान वाटते. ते आपल्या जे आपल्या काय केमिकलचा जे वास असतो ना, रासायनिक हे घालून काहीतरी करतात बघा वेगळंच. मला पण त्यातलं काही जास्त माहीत नाही आणि मला तुम्हाला सांगायला पण येणं झालं आहे. पण हे आपलं अगरबत्ती वेगवेगळ्या वासाची आता करायला लागल्यात का नाही, ती नको वाटते अगरबत्ती. कारण काय होतं आहे ते उलटीवाणी होतं आहे त्या वासानं. तर आपलं पहिलं जे मोगरा आणि केवड्याचा जे वास असायचा आणि धूपचा वास, ती जी देवाऱ्यात सुगंध जी पसरतो ना ती छान वाटतो. आणि ते आता कसं करायला लागल्यात, ती सेंटसारखा वास घालायला लागल्यात अगरबत्तीत. ती अगरबत्ती लावली की घरातनं सगळ्या उलटीवाणी होतं आहे आणि ते नको वाटते, डोकंच दुखायला लागतंय. तर मला जास्त करून अगरबत्ती आपली मोगऱ्याचीच आवडते. हे बघा आता ही शेंड हे असे तोडली, कट आपलं कटरनं कटच करत्या, पण आता लक्षात आलं तोपर्यंत म्हणलं हे जरा थोडी थोडी पानं किडल्यात. हे बघा हे कीड लागल्या, आता तुम्हाला दिसेल टवटवीत पानं आलेले. हे बघा हे सगळी पानं किडल्यात. तर आता तुम्हाला नंतर दिसणारच आहे, का की आता राख घातली ना, राख घातली की पानं किडत नाहीत आणि किडलेली पानं पण ती गळून जाते, ते नवीन पालवी फुटून येणार छान. ठीक आहे. आणि पावसाळ्यात जास्त करून किडं जास्त असतात. आपलं राख जर नाही वापरली ना तर जास्तच झाडं खराब दिसायला लागतात. त्यामुळं मी सगळ्या झाडातनी शिंपून आपलं थोडं थोडं राख टाकून, हे बघा पाण्यातनं पण घातलेले मुळ्यातनी पाण्यात राख टाकायची, हलवायचं आणि मग पाणी असं बुडानं सोडायचं थोडंसं राख आणि शेणखताचं पाणी, तर आणि जरा चांगलं होतं. आता शेणखताचं पाणी पण त्या बादलीत ठेवले, तुम्हाला दाखवत चला. हे बघा, हे असं पाला काढलेला जास्त आहे ना, हे एका साईडला असाच वाळू द्यायचा आणि वाळल्यानंतर का नाही दुसरी जी आपण कुंडी भरतो का नाही त्या वेळेत ना ही कुंडी भरायला कामाला येते, म्हणजे कुंडी हलकी पण होत्या. हे बघा, हे कचरा आता असं वाळू देणार एक साईडला, नाही तर मग त्या राख त्या मातीत मिक्स करून एका पिशवीत भरून ठेवणार, म्हणजे ह्याचा खत तयार होतोय ह्या पाल्याचा पण. आणि मग ती दुसऱ्या कुंडीला तयार करायला आपल्याला माती पोषक तत्व मिळतंय मातीत, सगळं जे जे लागतंय ना झाडांना त्याचं पोषक तत्व मिळतंय. ह्या सगळ्या वेगवेगळे हे आहेत आपले गवत आहे, तर त्या गवताचं पण काहीतरी महत्त्व आहे. फक्त असं गवत आलेलं काय होतं, झाडाला मारतंय, झाडात जी गवत येतं ना ती वरच्यावर काढायला लागतं. हे बघा, असं कळ्या पण जुन्या झालेल्या मी काढून अशा वाळू द्यायचा आणि मग ती किचन वेस्ट हे सगळं घालून हलकी करायची कुंडी, ही कचरा माती सगळं घालून, आणि मग छानपैकी कुंडी हलकी पण होत्या आणि टेरेसवर वजन पण होणार नाही आणि आपल्याला पाहिजे तशी. आणि कढीपत्ता झाड आहे आमचं मोठं का नाही, अचानक वाळून गेले, तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, कढीपत्त्याचं रोप मी इथंच बिया आलत्या ना कढीपत्त्याला, तर बिया आल्यामुळे काय झालं होतं, रोपं खाली ह्याच्यात मुरमात आलती, तर मुरमात रोपं आल्यावर मी काय केलं, शेतात नेऊन लावली होती. तर मी काल गेल्यामुळं ना, काल गेलते ना त्यावेळेला काय केलं, एक रोप इथं आणलं, एक रोप तिथं ठेवलं आहे. तर आता मोठं झाड तर वाळून गेलं आहे, तर मग आता ह्यालाच वाढवायला पाहिजे, नाहीतर मग आपल्याला कढीपत्ता मिळणार नाही. तर बघूया इथं वाढला ना चांगला तर तुम्हाला दाखवेल. हे बघा, हे जे आपल्या म्हशी दारात येतात ना, मग ते म्हशीनं शेण टाकलेलं होतं, मग हे शेण आणलं आणि असं पाण्यात हलवून ठेवलं आहे. तर आता हे पाणी पण हे जरा चांगलं 2 दिवस येऊ द्यायचं आणि मग ही झाडात घालायचं. आता ह्यात थोडीशी राख घालून ठेवणार आहे, म्हणजे मिक्स झालं ना तर राख उडत पण नाही आणि मुळ्यापर्यंत पोचतं ही राखचं आणि शेणखताचं पाणी. तर चला आता ही भरती, पाऊस यायला लागला आहे बघा, आभाळ आले सगळं, बारीक पाऊस चालू झाला आहे आणि भिजलं काय नको वाटतंय टेरेसवर. तर पटपट भरून घेते माती, पिशव्या आणलेल्या आहे त्या, आणि मग आणि खाली जाऊन दुसरी कामं आहेत तीच. तर असे पिशव्या पण मी साठवून ठेवलेल्या असतात इथं, हे अचानक लागल्या ना तर हे असं माती, हे बघा, हे असं मी एका साईडला ठेवून टाकते, म्हणजे कधी तर असं हे असं कचरा आणि माती सगळी गोळा करून भरून ठेवायची, राख मिक्स करून. मग आपल्याला दुसऱ्या कुंड्या अचानक आणल्या आणि मग आपल्याला कोडं पडते की आता काय करायचं, माती तर नाही आहे, पण माती आपल्या कुंडीतनी भरपूर असत्या, तीच माती वजन कमी करायचं, कोकोपीट मिक्स करायचं, वजन कमी करायचं आणि जी ही माती वाळू घातलेली असते ना ही घालायची आणि कुंडी तयार करायची. तर चला गायज, आता भरती पटपट आवरती आणि जाती. हे बघा तुम्ही किती फुलं आल्यात, किती छान दिसते बघा.
चांदण्या पसरल्यावाने. पण ह्यातली पण आता वजन कमी करणार आहे, ह्यातलं पण जरा करणार आहे. हे बघा गुलाबमध्ये भरपूर घातलेली माती, तर वजन जादा झालेलं आहे. तर अशा ह्या कुंड्यातनं ना ही सगळी माती जरा जरा काढायची आणि कोकोपीट घालून हलक्या करायच्या आणि त्याच मातीत अजून कोकोपीट हे सगळं घातलं की 10 कुंड्या तयार होत्यात. तर असं हाय ज्या मातीतच ना आपण एक्स्ट्रा माती आपल्याला आणायला लागत नाही. हाय त्या मातीतच आपलं किचन वेस्ट, कोकोपीट, राख, शेणखत आणि हे आपलं हे सगळा जे झाडाचा पाला पाचोळा निघतो ना, हेच असा साठवायचा मातीवर आणि एका पिशवीत भरून ठेवायचा. ते पण कसं पाऊस आहे म्हणून पिशवीत भरून ठेवायचा. पाऊस गेल्यानंतर असा पोता हातरायचं आणि त्यावर वाळू द्यायचं. वाळलं ना तर एकदम नंबर 1 होतंय खत आपला. तर चला आता.